मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
दुष्काळी माण तालुक्यातील क्रांतिवीर शैक्षणिक संकुल म्हसवड हे या पंचक्रोशीसाठी शैक्षणिक ओयासिस असून त्यास उज्ज्वल भवितव्य आहे, असा विश्वास महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री महादेवराव जानकर यांनी व्यक्त केला आहे. क्रांतिवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे राज्याचे माजी मंत्री महादेव जानकर यांनी नुकतीच सदिच्छा भेट देऊन परिसराची पाहणी केली आहे. यावेळी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, प्राचार्य विन्सेंट जॉन आणि संकुलातील शिक्षक उपस्थित होते. यावेळी बोलताना महादेव जानकर म्हणाले, तत्कालीन वेळी ज्या इमारतीच्या भूमिपूजनाचा मी नारळ फोडला ती इमारत पाहून मी खरोखरच धन्य झालोय. ही केवळ इमारत नाही तर क्रांतीवीर नागनाथ अण्णांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं ज्ञानमंदिर आहे. इवलेसे रोप लावली दारी, त्याचा वेलू चालला गगनावरी, हा प्रत्यय आल्याचं जानकर यांनी सांगितलं. सर्व शैक्षणिक सोयींनी युक्त इमारत ही विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण पर्वणी असल्याचं जानकर यांनी स्पष्ट केलं. ग्रामीण भागात संस्थाध्यक्ष विश्वंभर बाबर आणि सुलोचना बाबर यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांचा वारसा जपलाय. क्रांतीवीर शैक्षणिक संकुल नावाप्रमाणे क्रांतिकारी आणि उपक्रमशील आहे. या माध्यमातून शेकडो सनदी अधिकारी आणि आदर्श नागरिक घडतील असा विश्वास व्यक्त करून त्यांनी बाबर दाम्पत्यांच्या कार्याचा गौरव केला. ॲडव्होकेट इंद्रजित बाबर यांच्या हस्ते महादेव जानकर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आकाश विरकर, युवराज विरकर, बाळासाहेब डोंगरे, किरण पुकणे, संकुलातील शिक्षक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचे आभार चंद्रकांत तोरणे यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.